येण्याचा. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पहिले लाईव्ह बघितलेले असतील तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्या शेतामध्ये ऊस, ज्वारी, गहू, कापूस अशा प्रकारचे, हरभरा अशा प्रकारचे पिकं आहेत. सध्या आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये अर्धा एकरचं ठिबक केलेलं आहे इथं तुम्ही पाहू शकता. <clears throat> सध्या मागचे काही आठ दहा दिवस थोडासा प्रॉब्लेम होता इलेक्ट्रिसिटीचा, त्याच्यामुळं पाणी देणं थोडं लेट झालं होतं. त्यामुळं थोडंसं तुम्ही बघू शकता की पाणी कमी पडलंय, पण तरी ठीक आहे. <clears throat> जमीन काळीची आहे, पाणी टिकवून धरण्याची क्षमता तिची चांगली आहे, त्याच्यामुळं प्लॉटला जास्त काही नुकसान झालेलं दिसत नाही, पण पाण्याची कमतरता भासलेली आहे रानाला. अशा पद्धतीनं आपला ऊस आहे. दहा हजार एक हे बेणं वापरून आपण यावर ठिबक केलं होतं. <clears throat> ह्याच्यामध्ये आपण काय घेतलं, हे लसूण <clears throat> आंतरपीक म्हणून लसण थोडंसं. आणि हे सहज आपण दोडक्याच्या बिया लावल्या होत्या, तर दोडके बऱ्यापैकी, वा, दोडक्याचा येल चांगला झालाय. <clears throat> हे आपण भोपळ्याचे पण एल लावलेले आहेत. हा भोपळा आहे, उन्हाळी भोपळा काहीतरी असं नाव आहे याचं. लवकर भोपळे लागतात त्यामुळं लावले. भोपळे आपल्याला आवडतात. इथं पण आहे हे टोमॅटो. <clears throat> थोडं पाणी कमी पडलेलं आहे पण होऊन जाईल. मोटर आता चालू झालेली आहे, लावून देऊ आता आपण मोटर याच्यामध्ये. लवकरच पाणी सोडू आपण ठिबकद्वारे. <clears throat> दोडका. <clears throat> आपण या सरीला पुढं थोडेसे आलू पण लावले होते. लावा म्हणून का लावले नव्हते, सहज मोड आलेले होते आलूला, मोड तेवढंच कापून आणून लावला होता. तर तुम्ही पाहू शकता आता <clears throat> आपल्याला काही याचा अनुभव नाही, काही नाही आलूचा. आपण सहज लावा काऊन लावले होते. सध्या पाण्यामुळं असे झालेले असतील. पाणी सोडलेलं आहे. आता लाईट आली आठ वाजता की आपण याच्यामध्येच ठिबकद्वारे पाणी देणार आहोत. <clears throat> ठिबकद्वारे पाणी दिल्यामुळं हा जे आपण ठिबकद्वारे दिल्यामुळं ह्याच एरियामध्ये म्हणजे ठिबकच्या जवळपासच पाणी पडतंय, तिथंच मुरतंय. त्याच्यामुळं या ज्या जागी हे इथं गवत वगैरे कमी येतंय. आपण अजून एकदाही यातलं गवत काढलेलं नाही. आता गवत काढावं लागेल. भरपूर गवताचं प्रमाण दिसायला. हे काय केलंय? कांदा, ओके, कांदा पण केलेला आहे. हे असं गवत चालता चालता काढलं तरी जमल असं माझ्या मनात आलं. काढून घेतो जरासं, हाताला येईल तसं. <clears throat> आता हे तुम्हाला छोटं छोटं दिसत असेल, पण हे नंतर खांडी भरलेलं आहे. थोडं थंडीमध्ये लावगण किंवा आपण जे ऊस लावला होता ते थंडीमध्ये लावला होता. थंडीमध्ये जास्त उगवण झाली नव्हती. आता बऱ्यापैकी फुटवे वगैरे फुटतायत. खताचं नियोजन लावावं लागेल, कारण आपण एकदाच याला कुठला दिला युरिया आणि कुठला तरी दाणेदार होता, <clears throat> असे दोन खतं आपण दिले होते. त्याच्यानंतर काही खत दिला नाही. खतं तरी किती द्यावेत, कारण जे तेच वाढत चाललंय, इन्व्हेस्टमेंटच वाढत चालली, उत्पन्न फार कमी होते. <clears throat> अशा पद्धतीनं प्लॉट आहे सध्या. सध्या तुम्ही बघू शकता इथं भेगा पडलेल्या आहेत, कारण मागचे पंधरा वीस दिवस तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपली इलेक्ट्रिसिटीची व्यवस्था नव्हती. आपला जो ट्रान्सफॉर्मर आहे तो खराब झाला होता. डिपू डिपू म्हणतो आपण त्याला, ते खराब झाला होता. पहिलं हे काय आहे? हां, हे अमेरिकेची देण आहे. पहिलं आपल्याकडं हे गवत नव्हतं म्हणतात.
आपल्याकडं दुष्काळ पडला होता तेव्हा अमेरिकेनं आपल्याला गहू आणि त्याच्यासोबत हे पण दिलं होतं, गांजर गवत. तुमच्याकडं काय म्हणतात तुम्ही सांगा कमेंटमध्ये. पण हे आपल्याकडं आधी नव्हतं, ते आपल्याकडं अमेरिकेची देण म्हणून आले. आता सध्या अमेरिकेसोबत करार आहे. आता काय काय येते अमेरिकेमधून ते सगळं शेतकऱ्याला सहन करावं लागणार आहे. सध्या आपण ह्याला उपटून घेऊता. याला काय करायचंय, विनाकारण खत आणि पाणी खाईल तिच्या मायला. बरंच जबर दिसायले. एका हातानं उपटतच नव्हतं, दोन हाताने उपटावं लागलं. फुटव्यांची संख्या तुम्ही पाहू शकता. आपण इथला देठा मारला होता बहुतेक, त्यामुळं इथले फुटवे बरेच दिसत आहेत तुम्हाला. अशा पद्धतीनं फुटवे. सगळा खत आणि सगळं पाणी ह्यानंच घेतलं होतं काय की. आपल्याकडे शेळ्या आहेत, या रानातलं गवत निघालं की शेळ्या खातात, त्यामुळं काही अडचण नाही. तसा ऊस बराच चांगला दिसायला आहे, कारण आपण एकदम कडक हिवाळ्यामध्ये बेणं पुरलं होतं. इथं पण अमेरिकेची देण आहे बघा. ह्याला पण आपण उपटून घेऊता. चला, याच्या मुळ्या लईच खोल दिसतात. अरे वा, मोकळं पाणी दिलं असतं तर इथं पूर्ण गवत झालं असतं, पण आपल्या ठिबकमुळे तण व्यवस्थापन. काल एका मामाच्या शेतामध्ये जाऊन व्हिडिओ केला होता, त्यांनी खूप चांगला गोष्टी सांगितल्या. त्यांना जो अनुभव आला होता ठिबकचा, की <clears throat> ठिबकमुळे तण व्यवस्थापन होतं. त्या पद्धतीनं आपल्या पण शेतामध्ये तण व्यवस्थापन झालेलं तुम्ही बघू शकता.
आणि अशा पद्धतीने आपण राहिलेलं तण व्यवस्थापन करू शकतो. खुडूनच आलं. हे कोणतं गवत आहे? याला आमच्याकडं काय म्हणतात? काय रे नाव काय याचं? कदाचित याला लोणा म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. हे गवत कोणतं आहे? हे आपले जे गुरंढोरं असतात त्यांना खूप गवत आवडतंय. तुमच्या गुरांना आवडते की नाही माहीत नाही, पण आमच्या गुरांना तर आवडते. अशा पद्धतीचं गवत आणि अशा पद्धतीचं काय म्हणतो आपण कांदा. छान कांदा दिसायला. खाली केवढा झालाय. असो. ज्यांनी अल्लूचं झाड बघितलं नाही त्यांनी बघू शकता, असं असतंय अल्लूचं झाड. जरा याच्यावर आपण फवारणी वगैरे काही करत नाहीत, कारण आपण घरी खाण्यासाठी लावलेले इथे. खतही देतोत म्हणा <laughs> घरी खाण्यासाठी. असं कसं म्हणसाल सेंद्रिय करायले तुम्ही? खतं द्यायले पण फवारणी करीनत. शेवटी अल्लू जमिनीत लागतात, वर नाही लागत. <clears throat> जरा कसं आहे, कमी आलो आहेत उगा इथपर्यंतच आहेत, त्याच्यामुळं आपण खर्च टाळला. आईला इथले सशानं खाऊन घेतले वाटते. आणि ही परत युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाची देण, ह्याला आपण उपटिलेलं बरं. एकंदरीत ठिबकमुळं आपलं ऊसाचं संगोपन शक्य होतंय, हे <clears throat> अगदी खरं आहे. कारण आपल्या बोरला पाणी खूप कमी आहे. आपल्या बोरला पाणी आहे एक इंची, आपण मोटर टाकली तीन इंची, आपलं हे आपली तीन एच पीची.
पाण्याचं जे आपलं शॉर्टेज आहे ते आहेच आपल्याला, आणि त्यामुळे आपण आधुनिक तंत्राचा वापर करण्याचा विचार केला आणि आपण ठिबक सिंचन या घटकाकडे वळलेलो आहोत. अशा पद्धतीने याला हे प्युअर मराठी बोलायचं लय अवघड होतं, आपलं गावाकडचंच बरं काय की. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ऊस, ज्याच्यापासून काय काय बनतंय, गूळ, साखर, पाक, बरंच काही गोड गोड बनतंय. तर अशा पद्धतीनं इथून आपल्याला किती ॲव्हरेज येईल हे आपण बघू आता पुढच्या वेळेस तुम्हाला सांगतो. जेव्हा आपलं हार्वेस्टिंग होईल, ऊस आपला कारखान्याला जाईल, त्याचं वजन होईल, तेव्हा कळेल किती झाला. सध्या याला जोपासायचे, संगोपन करायचे, त्याच्यावर बघू. <clears throat> भेटू एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुमचा दिवस सुखाचा जावो. राम राम.